परतूर नगर परिषदचे मुख्य अधिकारी परदेशी साहेब यांच्या नावानं चांगभलं. जुन्या पोलीस चौकीजवळ चेंबर फुटीची दुरुस्ती आपण करणार का? चौकात चेंबर फुटल्याने रस्त्यावर पाणीच पाणी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे परतूर प्रतिनिधी हनुमंत दवंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार परतूर शहरात भागामध्ये जुन्या पोलीस चौकीजवळ चेंबर फुटी झाल्याने रस्त्यावर पाणीच पाणी झालं आहे. दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. चेंबर फुटल्याने हे पाणी रस्त्यावर येऊन या घाण पाण्यामुळे सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. रस्त्यावर पाणीच पाणी साचलं आहे. तसेच पाण्याचे हे चेंबर फुटल्यामुळे अनेक लाखो लिटर पाणी सुद्धा वाया जात आहे. नागरिक त्रस्त झाले असून या प्रश्नाकडे नगर परिषदेने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शासन एकीकडे सांगत आहे की पाणी अडवा, पाणी जिरवा, परंतु परतूर येथील जुनी पोलीस चौकी या ठिकाणी चेंबर फुटल्याने सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. समोर व्यापाऱ्यांची दुकाने असून व्यापाऱ्यांनाही याचा सामना करावा लागत आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या चेंबरच्या बाजूला मुतारी असून या ठिकाणी मुतारीची स्वच्छता नसल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्यही धोक्यात येऊ शकतं. तर शहरामध्ये स्वच्छतेच्या नावानं तीन तेरा वाजले आहेत. या चेंबर फुटीमुळे वाहतूक करणारे नागरिक कसाबसा आपला जीव मुठीत घेऊन लोक या चेंबरपासून रस्ता काढत आहेत. परतूर नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांना या चेंबरफुटीविषयी दैनिक साई संध्याचे प्रतिनिधी हनुमंत दवंडे यांनी अनेक वेळा माहिती देऊन सुद्धा चेंबरची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. नगर परिषद या चेंबरफुटीची दुरुस्ती खरंच करतील का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.